मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. ही मालिका गेल्या कित्येक काळापासून टी आर पी मध्ये पहिल्या स्थानावर आहे. या दरम्यानच सायली अर्जुनची जानकीमुळे चांगलीच वाट लागलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाहाच्या मालिकेंची टी आर पी लिस्ट समोर आलेली आहे. यामध्ये ठरलं तर मग मालिका ही पहिल्या स्थानावर तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका दुसऱ्या स्थानावर आलेली आहे. परंतु ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंच्या टी आर पी नंबर्समध्ये एक पॉईंटचा अंतर आहे. ठरलं तर मग या मालिकेची टी आर पी चार पॉईंट तीन अशी आहे, तर घरोघरी मातीच्या चुली मालिकेची चार पॉईंट दोन अशी आहे. त्यामुळेच ठरलं तर मग या मालिकेची टी आर पी ही घसरलेली आहे. असंच जर मालिकेत सुरू असलेले ट्विस्ट राहिले तर ठरलं तर मग या मालिकेला पहिल्या स्थानाची जागा सोडावी लागेल. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच सांगा.